वाशिम जिल्हा जिल्हाधिकारी भुवनेश्वर एस मॅडम यांच्या मोबाईल आदेश आणि निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांच्या आदेशान्वये मंगरुळपीर तालुक्यातील कोठारी येथील मारुती नारायण डाखोरे, वय वर्ष अंदाजे छत्तीस, हे चोवीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास गावाशेजारी गाव तलावात बुडाल्याची माहिती मिळताच मंगरुळपीर तहसीलदार शीतल बंडगर मॅडम यांनी पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशनकरिता पाचारण केले. लगेचच मंगरुळपीर येथील शाखेची टीम तहसीलदार मॅडम यांच्यासोबत काल रात्रीच घटनास्थळी रवाना केली. तेव्हा उशिरापर्यंत शोध घेतला असता काहीच मिळून आले नाही. गाळ आणि डेफट जास्त असल्याने तसेच अंधार झाल्याने सर्च ऑपरेशन शक्य नसल्याची चर्चा उपविभाग अधिकारी राजेंद्र जाधव सर, तहसीलदार शीतल बंडगर मॅडम, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत साहेब यांच्यासोबत केली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता सर्च ऑपरेशन चालू करणार असे सांगितले. ठरल्याप्रमाणे आज सकाळी सात वाजता मंगरुळपीर शाखा पथकाचे अतुल उमाळे, गोपाल गिरे, तेजस उमाळे, राम भोपळे, शिवा आडात, दत्ता मानेकर, पंकज जटाळे, ऋषिकेश मांगाडे, शुभम भोपळे, प्रदीप बुधे यांना शोध व बचाव साहित्यासह घटनास्थळावर रवाना केले. तहसीलदार शीतल बंडगर मॅडम यांच्या आदेशानुसार ऑपरेशन चालू केले असता शेवटी तलावात अथक प्रयत्नानंतर आज सकाळी साडेआठ वाजता वीस फूट खोल पाण्यातील खाली तळाशी गाळात असलेला मृतदेह शोधून वर आणत बाहेर आणून दिला. यावेळी सतत उपविभाग अधिकारी राजेंद्र जाधव सर, तहसीलदार शीतल बंडगर मॅडम, जिल्हा अधिकारी व्यवस्थापक अधिकारी शाहू भगत साहेब, मंगरुळपीर पोलीस निरीक्षक सुधाकर आडे सर वरचेवर संपर्क साधून होते. घटनास्थळावर एपीआय शिवशरण डोंगरे साहेब, पोलीस कॉन्स्टेबल अमोल वानखडे, उमेश ठाकरे साहेब आणि मान्य सरपंच मंगेश निळखंड, पोलीस पाटील सतीश क्षीरसागर, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर हिमगिरे तसेच गावातील नागरिकांसह नातेवाईक हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफळे यांनी दिली. AS NEWS महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.